तेवीस तारखेच्या रात्री हॉटेल भाग्यश्रीवाल्याचं अपहरण झालं. मारहाण करून रस्त्यावर टाकून देण्यात आलं. हॉटेल भाग्यश्रीवाल्यांचे दंड धरून रडत असल्याचे व्हिडिओही प्रसिद्ध झाले. आता हॉटेल भाग्यश्रीवाले मालक चांगलेच प्रसिद्ध झालेले आहेत. मटण थाळ्या विकून माणसाने फॉर्च्युनर घेतली म्हणून चांगल्या चांगल्या माध्यमांनी त्यांच्यावर स्पेशल बातम्या केलेल्या आहेत. असं असतानाही तीन दिवस उलटून गेले तरी हॉटेल भाग्यश्रीवाल्या मालकांची साधी तक्रार पोलिसांनी दाखल करून घेतलेली नाही. भाग्यश्रीवाला महाराष्ट्रात फेमस आहे, राज्यभर त्याच्या अपहरणाची बातमी पोहोचलेलीच आहे. दुसरीकडे पोलीस, मीडिया जरा सांभाळूनच वागत असतात. अशा वेळी पोलिसांच्या हलगर्जीपणाच्या बातम्या होऊ नयेत म्हणून पोलिसांकडून गांभीर्यपूर्वक दखल घेतली जाते. तरीही अजूनही एफ आय आर का नाही? आणि हाच प्रश्न संशय निर्माण करणारा ठरतोय. आणि या प्रश्नाचं उत्तर शोधताना हॉटेल भाग्यश्रीवाल्याने हा Publicity Stunt केल्याचं बोललं जात आहे. पोलिसांमधली सूत्रांनी नावं न सांगण्याच्या अटीवर भाग्यश्रीवाल्याचे दावेच संशयास्पद असल्याचं सांगितलंय. पण खरंच असं आहे का? मुळात भाग्यश्रीवाल्याने स्टंटबाजी केली आहे का? आणि खरंच हा विषय एवढा गंभीर आहे का? पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता सुरुवात हे हॉटेल भाग्यश्रीचं प्रकरण काय आहे, कारण आपल्याकडे अजूनही हा प्रकार माहीत नसलेले पब्लिक खूप आहे. तर ढवारा थाळीमुळे भाग्यश्रीवाले फेमस झाले. हॉटेल भाग्यश्रीवाल्यांचं नाव आहे Nagesh Madke. तर यांनी आपल्या हॉटेलमध्ये ढवारा थाळी सुरू केली. आता ढवारा म्हणजे वेगळा काय, तर ढवारा प्रकारात संपूर्ण एक बोकड कापून शिजवलं जातं, त्यामुळे ढवारा मराठवाड्यात फेमस. गावच्या यात्रा जत्रेत जिथं जेवणाऱ्यांची संख्या जास्त असते अशा वेळी ढवारा थाळीचा बेत असतो. आता हे ढवारा फेमस का आहे, तर आपण मटण आणायला गेलो तर किलोभर मटण घेतो, यात सिलेक्टिव्ह पाहिजे तेच आणतो, म्हणजे कलेजी, वजडी, चाप, नळी, सिन्ना वगैरे, आणि तेच शिजवतो. ढवारा प्रकारात संपूर्ण बोकडाचे संपूर्ण अवयव असतात, त्यामुळे रश्श्याला वेगळीच चव येते, जेवण चांगलं होतं. असो, तर हॉटेलमध्ये पण कसं जे खपतं तेच आणलं जातं. ढवारा थाळीत तसा प्रकार नाही. आता ढवारा थाळीसाठी बोकडं दाखवायला पाहिजे म्हणून धाराशिव सोलापूर पट्ट्यातल्या काही हॉटेलवाल्यांनी हॉटेलसमोरच बोकडं कापायला सुरुवात केली. त्यानंतर एक दोन करत चार पाच जण हॉटेलसमोरच बोकड कापणारे झाले. त्यांचे रील्स व्हायरल होऊ लागले आणि गर्दी वाढू लागली. हॉटेल तिरंगा, हॉटेल अंबादास, हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर अशी मंडळी एकाच काळात व्हायरल होऊ लागली. आता यातला पहिला कोण हे आम्ही पण काय सांगू शकत नाही, पण सगळेच ट्रेंडला आले एवढं मात्र नक्की आहे. आता या ट्रेंडमुळे हॉटेलवाल्यांच्यातच एक सुप्त स्पर्धा सुरू झाली. एकाने चार बोकडं कापल्याचा व्हिडिओ टाकला की दुसरा पाच कापू लागला, मग तिसरा आठ, चौथा पंधरा असं. नेमकं सांगता येणार नाही, पण यांच्यातल्याच एकाने एका दिवसात बावीस बोकडं कापली. सर्वसाधारणपणे कमीत कमी वीस किलो मटण जरी एका बोकडातून मिळायचं म्हणलं आणि एका किलो ढवारा मटणाच्या सहा सात थाळ्या झाल्या म्हणायचं तरी बावीस गुणिले वीस म्हणजे चारशे ते साडेचारशे किलो मटण असेल. यात साधारण अठ्ठावीसशे ते तीन हजार थाळ्या झाल्या पाहिजेत. म्हणजे एका दिवसात हायवेकडच्या या हॉटेलमध्ये तीन हजार माणसं तरी जेवली पाहिजेत. अर्थात हॉटेलची साईज आणि गर्दी पाहता हे जरा पटणं अवघड वाटतं.
नाही म्हणायला नगरचं संदीप हॉटेल किंवा पुण्याजवळचं जगदंबा दोन हजार ते तीन हजार माणसांच्या वरती गिराईक करतात आणि तिथे गेलं की गर्दी पाहून हे सहज लक्षात पण येतं. जिल्ह्याच्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी आणि वर्षानुवर्षे चांगलं जेवण दिल्याने अशा प्रकारे गिराईक येणं मान्य असो. पण आपला विषय भाग्यश्रीवाल्याचा बिझनेस डिकोड करणं हा नाही आहे. आपला मूळ मुद्दा आहे मारहाणीचा. तर रस्त्यावर बोकड कापणं, रील्स करणं आणि रील्स व्हायरल होणं यामुळे कमी जास्त प्रमाणात सगळेच हॉटेलवाले फेमस होत होते. फक्त भाग्यश्रीवाल्याने इथे मैदान मारलं, कारण त्यांनी थेट फॉर्च्युनर घेतली. ढवारा थाळी विकणाऱ्या साध्या माणसाने फॉर्च्युनर घेतल्याची बातमी master of journalism and mass communication करून महिन्याकाठी पंचवीस तीस हजारांची जुळणी करणाऱ्या पत्रकारांसाठी मोठी होती. साहजिकच मेन स्ट्रीम पत्रकारांनी बूम घेऊन हॉटेलवर रांगा लावल्या. आता ज्यांना भाग्यश्रीवाला आणि हा सगळा प्रकार माहिती आहे त्यांना आत्तापर्यंत बोर झालेला असणार, कारण उगी का त्याचं चरित्र सांगायला लागलोय असं तुम्ही विचारणार, म्हणून आपण मूळ मुद्द्यावर येऊ. तर फॉर्च्युनर नंतर प्रसिद्धीच्या शिखरावर असलेल्या या हॉटेलमध्ये मग काही ना काही होऊच लागलं. दोन चार दिवसाला हॉटेलवर भांडणं, हॉटेलची पोस्टर फाडणं असे प्रकार घडू लागले. मग नागेश साहेबांनी थेट पुण्यावरून तीन तीन बॉडीगार्ड मागवले. आता मागे तीन बॉडीगार्ड घेऊन बोकड कापल्याचे व्हिडिओ येऊ लागले. मराठी माणूस पुढे चाललाय तर लोकांना बघवत नाही म्हणून हॉटेलवर भांडण काढणाऱ्या, पोस्टर फाडणाऱ्या लोकांना पब्लिक कमेंटमध्ये शिव्या देऊ लागलं. आता आला तो नवा व्हिडिओ. हात पकडून हॉस्पिटलच्या बेडवर भाग्यश्रीचे मालक बसल्याचं दिसलं. आता अपहरण झालं त्या दिवशी नेमकं काय घडलं हे नागेश साहेबांनीच सांगितलं. त्यांनी माध्यमांसोबत बोलताना सांगितलं की तेवीस जुलैच्या संध्याकाळी साडेसातच्या सुमारास हॉटेलच्याच बाहेर कोपऱ्यावर मी उभा होतो. एका गाडीतून पाच जण आले आणि सोबत सेल्फी काढण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. मी मग फोटो काढायसाठी पुढे आलो तर त्यांनी माझे हात धरले आणि तशीच गाडी पळवायला सुरुवात केली. पाच एक किलोमीटर तसंच फरफडत नेलं आणि याला असंच घेऊन जाऊ असं म्हणू लागले. याला मारून टाकू असं एक जण म्हणाला तर दुसरा उगी लय मोठा कुटाणा होईल सोडून देऊ असं म्हणाला. मग मारहाण करून हॉटेलपासून पाच किलोमीटरवर फेकून देण्यात आलं. हा घटनाक्रम पहिल्या टप्प्यात नागेश साहेबांनी सांगितला. आता ही बातमी आणि नागेश साहेबांचा व्हिडिओ नेहमीप्रमाणे व्हायरल झाला, पण त्यानंतर थेट नागेश साहेब पोलीस स्टेशनच्या चकरा मारताना दिसू लागले. ना एफ आय आर झाली ना कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया दिली. आणि मग आता नागेश भाऊंवरच संशय घेण्यास सुरुवात झाली. त्याचं मेन कारण भाऊंचे स्टेटमेंट. पहिल्या दिवशी मारहाण करणाऱ्यांकडे बंदूक होती असं कुठेच नागेश भाऊ म्हणाले नाहीत. नंतर मात्र त्यांनी न्यूज चॅनेलला माझ्या डोक्यावर बंदूक ठेवली होती असं सांगण्यास सुरुवात केली. अर्थात त्याने काय फरक पडतो असं तुम्हाला वाटत असेल तर बराच फरक पडतो. दोघांनी मारलं तर भांडण, चार पाच जणांहून अधिक असतील तर संघटितपणे मारहाण, हाताने मारहाण असेल तर वेगळी कलमं, सशस्त्र असेल तर कलमं वेगळी लागतात. त्यामुळे गुन्ह्याचं स्वरूप गंभीर होत जातं, केस मोठी होते. साहजिक बऱ्याचदाच पोलिसांचं पण अशा वेळी गुन्ह्याचं स्वरूप कमीत कमी गंभीर ठेवण्यावर भर असतो. पण पहिल्या दिवशी नसणारी बंदूक दुसऱ्या दिवशी प्रकट झाल्याने संशय मालकांकडे जाऊ लागला. त्यानंतर नागेश साहेब वेगवेगळ्या चॅनलला मुलाखती देऊ लागले. कधी सांगू लागले गाडी तोडून घेतलं आणि मारहाण केली, कधी म्हणाले ओढत नेलं, दारात लटकत होतो, एकशे चाळीसच्या स्पीडनं गाडीनं फरफडत नेत होते आणि तसंच रस्त्यावर फेकून दिलं.
आता एकशे चाळीसला रस्त्यावर फेकलं तर शरीराला किती लागलं पाहिजे याचा अंदाज पोलिसांना आहे. पण मराठी माणूस म्हणून स्पीडमध्ये कमी जास्त चालायचं असं कमेंटमध्ये काही पब्लिक म्हणू लागले. त्यानंतर मुद्दा आला तो बॉडीगार्डचा. मराठी माणूस पुढे जात असल्याचं बघवत नसल्याने हॉटेलवर मारहाण होऊ लागल्याचे व्हिडिओ आले. नागेश साहेबांनी मग बॉडीगार्ड ठेवले. हे बॉडीगार्ड तेव्हा काय करत होते असा प्रश्न सोशल मीडियावरच विचारला जाऊ लागला. त्यावर नागेश भाऊंनी मी बाजूला थांबलेलो, तिथं लाईट नव्हती अशा प्रकारची उत्तरं दिली. आम्ही पोलिसांना विचारलं तर पोलिसांच्या सूत्रांकडून सांगण्यात आलं की नागेश भाऊंच्या स्टेटमेंटमध्येच गोंधळ आहे. आमचं म्हणणं आहे आधी चौकशी करू मग एफ आय आर करू, अडचण नाही, पण साहेबांचा हट्ट आहे की बंदूक दाखवून मारहाण झाली अशी केस घ्या. थोडक्यात स्टेटमेंटमधल्या गोंधळामुळे हॉटेल भाग्यश्रीच्या मालकांवरच उलटा संशय घेतला जातो. याचं अजून एक कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे बंदुकीच्या लायसन्सचं. काल नागेश यांनी पोलीस संरक्षणाची मागणी देखील केली आहे. बंदुकीचं लायसन्स आणि पोलीस संरक्षणात पुढचा माणूस बोकड कापतोय, ढवारा थाळी देतोय, कसं दिसेल ते? नाही ना चांगलं दिसणार, म्हणून पोलीस पण संरक्षण देण्यासाठी तयार होईनात. अगोदर चौकशी करू मग एफ आय आर आणि बाकीची प्रोसेस हा पोलिसांचा आग्रह असल्याचं बोललं जात आहे. तर एफ आय आर झालीच पाहिजे असं नागेश साहेबांचं म्हणणं आहे. दुसरीकडे नागेश साहेब स्वतःला अडाणी म्हणून घेत असले तरी सोशल मीडिया आणि प्रमोशनच्या प्रकारात बरेच पोचलेले आहेत. योग्य टायमिंगला फॉर्च्युनर घेणं, सर्वाधिक बोकडं कापणं असे कार्यक्रम रीतसर करून ते चर्चेत आलेत. म्हणून सोशल मीडियाचं मानसशास्त्र कळणारे अभ्यासक हा स्टंटच आहे या मुद्द्यावर ठाम आहेत. तर दुसरीकडे स्टंट असता तर नागेश साहेबांनी एवढं प्रकरण वाढवलं नसतं. पोलीस म्हणजे साधी गोष्ट नाही, त्यांनी चौकशी केली आणि साहेबांनी स्टंट केला हे समजलं तर उलटी केस साहेबांवरच पडेल. पुण्यात ते डिलिव्हरी बॉय आला आणि अत्याचार करून गेला म्हणून फेक स्टोरी करणाऱ्या पोरीवर देखील पोलिसांनी उलटी केस करायची प्रोसेस केल्याची बातमी होती. पर्यायाने स्टंट असेल तर प्रकरण वाढवून चालणार नाही. तरीही नागेश साहेबांनी प्रकरण लावून धरल्याने खरंच असेल असं म्हणणाऱ्यांचा देखील एक गट आहे. आता हे प्रकरण लवकर मिटलं नाही तर तुळजापूर धाराशिव रस्त्यावर स्टंट आहे म्हणणाऱ्यांचा आणि स्टंट नाही म्हणणाऱ्यांचा मोर्चा निघाल्याशिवाय राहणार नाही अशी शंका आम्हाला वाटते. बाकी तुमच्याकडे काय काम नसेल आणि संपूर्ण स्टोरी ऐकण्यासाठी तुम्ही इतका वेळ घालवलाच असेल तर कमेंट करून पण सांगा तुम्हाला काय वाटतंय. नाही तेवढीच पोलीस तपासात मदत होईल.